शरद पवार हेच राज्यातील महाजातीयवादी नेते आहेत, असा थेट आरोप हाके यांनी केला. हाके पुढे म्हणाले की शरद पवारांच्या पक्षाचा बेस हा धनगर आहे. मनोज जरांगे यांनी कायदा बिघडवल्यास त्यांना जशास तसं उत्तर मिळेल. ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यावर आज जोरदार टीका केली. जालन्यातील वडिगोद्री गावामध्ये मराठा व ओबीसी समाजाचं उपोषण सुरू आहे. काल रात्री मराठा व ओबीसी आंदोलक समोरासमोर आल्यानं तणाव वाढला. दोन्ही बाजूंनी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतर हाके यांनी आज शरद पवारांवर गंभीर आरोप केल्याने ही चर्चा वाढली. मंडल आयोग तयार होत असताना शरद पवार हेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. मग शरद पवार हे मनोज जरांगे यांच्याबाबत का बोलत नाहीत? शरद पवार हेच राज्यातील महाजातीयवादी नेते आहेत, असा थेट आरोप हाके यांनी केला. हाके पुढे म्हणाले की शरद पवारांच्या पक्षाचा बेस हा धनगर आहे. मग तरीही आमच्या आंदोलनानंतर शरद पवार किंवा त्यांचे आमदार कधीही बोललेले नाहीत. उद्धव ठाकरेही आमच्या आंदोलनाबाबत कधी बोलले नाहीत. पवार व ठाकरेंना ओबीसी फक्त मतांपुरता लागतो, यापुढे ओबीसी फक्त ओबीसींनाच मतदान करेल, असा इशारा सुद्धा हाके यांनी दिला. हाके पुढे म्हणाले की मुख्यमंत्र्यांच्या तोंडीही कधी ओबीसींची भाषा येत नाही, त्यामुळे मला त्यांच्यावर आरोप करणंही वावगं वाटलं नाही. काल रात्री आमच्या आंदोलनासमोरून झुंडी गेल्या, त्यांनी घोषणा दिल्या, त्यामुळे ऍक्शन रिॲक्शन झाली, असंही हाकेंनी स्पष्ट केलं. मनोज जरांगे यांनी कायदा बिघडवल्यास त्यांना जशास तसं उत्तर मिळेल. राणे समिती, गायकवाड आयोग, खंडपीठाने दिलेलं जजमेंट हे जरांगेंनी वाचलं आहे का, असा सवाल हाके यांनी केला. जरांगे यांना काल सलाईन लावण्यात आलं, त्यामुळे त्यांचं उपोषण रात्रीच संपलं. जरांगे तुझं आणि धनगर यांचं भांडण नाही, तर मग पंकजा मुंडे, महादेव जानकर यांना पराभूत करायला तुम्ही का गेला, असा सवाल लक्ष्मण हाके यांनी उपस्थित केला आहे.